काँग्रेसच्या मारेगाव येथील महाआरोग्य शिबिरामध्ये तब्बल 1600 रुग्णांनी घेतला लाभ. आरोग्य शिबिरामुळे रुग्णांमध्ये जागरूकता वाढली. माजी आमदार वामनराव कासावार. नुकतेच काँग्रेस पक्षतर्फे मारेगाव येथील लोढा हॉस्पिटल येथे पार पडलेल्या महाआरोग्य शिबिराला रुग्णांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तालुक्यातील सुमारे तब्बल 1600 रुग्णांनी या शिबिरात तपासणी केली व लाभ घेतला. शनिवारी दिनांक 21 सप्टेंबर रोजी दुपारी 1 ते 5 या वेळेत हे शिबिर पार पडले. या महाआरोग्य शिबिरात रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी, रोग निदान, ECG, रक्त तपासणी, BMD इत्यादी रुग्णाचे आजारावर तपासणी करण्यात आली. यावेळी रुग्णांना मोफत प्राथमिक औषधी वितरण केले गेले. तसेच ज्या रुग्णांना शस्त्रक्रियेची गरज आहे अशा रुग्णांची अत्यल्प दरात शस्त्रक्रिया केली जाणार आहे. वणी मतदारसंघातील काँग्रेसचे सर्वेसर्वा तथा माजी आमदार वामनरावजी कासावार यांच्या नेतृत्वात व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य डॉक्टर महेंद्र लोढा यांच्या संयोजनात हे शिबिर घेण्यात आले. सकाळपासूनच तालुक्यातील रुग्णांनी नोंदणीसाठी गर्दी केली होती. दुपारी 12 वाजता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वामनराव कासावार यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन झाले. यावेळी नरेंद्र ठाकरे, अरुणाताई खंडाळकर, संध्या बोबडे, मारुती गौरकार, रवींद्र धानोरकर, राजू कासावार, आशिष खुलसंगे, घनश्याम पावडे, ओम ठाकूर, दमनी सरावार, गौरी खुराणा, माया गाडगे, आकाश बदकी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माया गाडगे यांच्या मार्गदर्शनात व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वामनराव कासावार यांच्या नेतृत्वात अजाबराव गजबे, पुष्पा उलमाले, ताई भोयर यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. कामाच्या व्यापामुळे सर्वसामान्य नागरिकांचे आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असते. अनेक रुग्ण आजारपण अंगावर काढतात, त्यामुळे आजार वाढत जातो. मोफत आरोग्य शिबिरामुळे रुग्णांमध्ये आरोग्यविषयक जागरूकता वाढते, असे मनोगत उद्घाटन प्रसंगी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार वामनरावजी कासावार यांनी व्यक्त केले. शिबिराचे प्रास्ताविक डॉक्टर महेंद्र लोढा यांनी केले. काँग्रेसतर्फे वेळोवेळी असे सामाजिक उपक्रम सुरू राहतात. याचाच एक भाग म्हणून संपूर्ण विधानसभा क्षेत्रात महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले, असे मत डॉक्टर महेंद्र लोढा यांनी आपल्या प्रस्ताविकामध्ये व्यक्त केले. दुपारी 1 वाजता आरोग्य निदान शिबिराला सुरुवात झाली. तालुक्यातील सुमारे 1600 पेक्षा अधिक रुग्णांनी तपासणी केली. रुग्णांवर मोफत औषधोपचार करण्यात आले.
सुमारे 250 रुग्णांना गंभीर आजार असल्याचे निदान झाले. त्यांच्यावर लोढा हॉस्पिटल वणी व मारेगाव येथे अत्यल्प दरात पुढील उपचार केला जाणार आहे. स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर महेंद्र लोढा, मधुमेह व हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रोहित चोरडिया, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर पवन राणे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर सुबोध अग्रवाल, पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर अक्षय खंडाळकर, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील गोहोकार व डॉक्टर निखिल लांबट, दंतरोग तज्ज्ञ doctor Amol Padlamwar, general physician doctor Rajendra Lodha, doctor Pravin Matte, doctor Nurum Shaikh, doctor Vivek Gophane यांनी रुग्णांची तपासणी केली. सदर शिबिरामध्ये सर्व रुग्ण व नातेवाईक करिता जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. शिबिराचे व्यवस्थापन अंकुश माफूर यांनी केले, तर औषधी विभागाची जबाबदारी दुष्यंत जयस्वाल यांनी सांभाळली. शिबिराच्या यशस्वीतेसाठी रक्त तपासणी विभागाचे खापर्डे, काँग्रेसचे तुळशीराम कुमरे, समीर कुळमेथे, शाहरुख शेख, नंदेश्वर आसुटकर, रवी पोटे, यादवराव पांडे, यादवराव काळे, सुरेश चांगले यांच्यासह तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, लोढा हॉस्पिटल मारेगाव व लोढा हॉस्पिटल वणी यांच्या चमूंनी परिश्रम घेतले. सदर महाआरोग्य शिबिर प्रसंगी उद्घाटक माजी आमदार वामनरावजी कासावार तसेच मारेगाव येथील लोढा हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर राजेंद्रजी लोढा यांची मुलाखत घेण्यात आली आहे. सदर मुलाखत आम्ही जनतेकरिता प्रकाश करीत आहोत. वणी प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24 aapki awaz.
डॉक्टर साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि या ठिकाणी नेमके महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यामागे या उद्देश काय होता आणि कोणाच्या संयोजकातून या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे?
माझे पूर्ण नाव डॉक्टर राजेंद्र अमरचंद लोढा. हे लोढा हॉस्पिटल इथं मी सांभाळतो आहे आणि माझे बंधू डॉक्टर महेंद्र लोढा यांच्या संकल्पनेतून आणि त्याच्या मार्गदर्शनातून सध्या गणेश चतुर्थी, ईद या निमित्त महाआरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या महाआरोग्य शिबिरामध्ये जवळपास सर्वच स्पेशलिस्ट डॉक्टरनी इथं सेवा दिलेली आहे व हृदयरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, डोळ्यांचे डॉक्टर, हाडाचे तज्ज्ञ, जनरल सर्जन, हे सर्व तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा, निशुल्क सेवा इथं त्यांनी दिलेली आहे. त्या सर्वांचे मी आभारी आहे आणि या शिबिरामध्ये जवळपास 700 ते 800 मारेगावच्या आसपासच्या खेडेगावातील रुग्णांनी याचा लाभ घेतलेला आहे व या महाआरोग्य शिबिरामध्ये फक्त आम्ही तपासणीच केलेली नाही, तर आम्ही मोफत औषधांचे वितरण, मोफत ECG, मोफत रक्तांच्या तपासणी या सर्व बी केलेल्या आहेत.
बरं, मला हे सांगा साहेब, इथं सर्व रोगावर निदान या संदर्भामध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन झालेलं आहे. नेमकं यासाठी किती डॉक्टर आणि कोणत्या डॉक्टरांनी कुठून टीम बोलावली होती आणि या नेमके किती गावातील लोकांनी याचा सहभाग घेतला असावा, या संदर्भात सांगा.
जवळपास मारेगावच्या आसपासच्या 50-60 गावातील रुग्णांनी ह्या शिबिरांचा लाभ घेतलेला आहे आणि या शिबिरामध्ये ज्या ज्या रुग्णांना आवश्यक ती काही सर्जरी करायची गरज आहे, तर त्यांना आम्ही विनामूल्य सर्जरी हे पण ठेवलेलं आहे.
हां, मला हे सांगा सर, शेवटचा प्रश्न विचारतो. या ठिकाणी <clears throat> या आयोजनामध्ये, मोफत महाआरोग्य शिबिराच्या आयोजनामध्ये तुम्हाला कोणकोणत्या लोकांकडून सहभाग मिळाला, सहकार्य मिळालं आणि तुम्हाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग ज्यांचा सहकार्य मिळाला आहे, असे काही कार्यकर्ते आणि इतरांचे नावं सांगा, ज्यांच्यामुळं हे महाआरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी तुम्हाला मदत मिळाली.
हां, मुख्यत्वे करून तर डॉक्टर महेंद्र लोढा यांची जी काही पूर्ण मित्रमंडळ आहे, अंकुश माफूर असुदा, बाकी इथले सरपंच, प्रत्येक गावाचे सरपंच, या सगळ्यांचं चांगलं सहकार्य इथं लाभलेलं आहे आणि खूप परिश्रम घेऊन त्यांनी हे शिबिर यशस्वी केलेलं आहे.
धन्यवाद. तुम्ही महाआरोग्य शिबिर हे आदिवासी मारेगावसारख्या तालुक्यात आयोजित करून फार मोठी एक जबाबदारी सांभाळलेली आहे आणि गोरगरीब जनतेसाठी चांगली सुविधा निर्माण केल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि आपण News 24ला मुलाखत दिल्याबद्दल पुनश्च आपले धन्यवाद देतो. Thank you.